नमस्कार मंडळी, मी विनोद तुमचं स्वागत करतो आमच्या नवीन यूट्यूबच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माय marathi. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये निघालो आहोत. तर माझ्यासोबत माझी मोठी मुलगी वेदू ही सुद्धा आहे. आम्ही ठाण्यावरून आलो आहोत आणि ठाण्यावरून हे लोकेशन जवळपास 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या पाठीमागे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर दिसत आहे. जवळपास इथून 500 मीटरच्या अंतरावरती मंदिर आहे. आणि हा एरिया जो आहे हा ठाणे ग्रामीण चा एरिया आहे. म्हणजे भिवंडी तालुक्यामध्ये हा मराडेपाडा म्हणून एक लोकेशन आहे, तिथे हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि या मंदिराची वैशिष्ट्य मी तिथे गेल्यावर सांगणारच आहे. तर मंडळी, मी ठाण्यावरून आम्ही दोघे आमच्या मोटरसायकल, जवळपास सकाळचे 10:30 वाजलेत आम्हाला एक. चला मग आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया आणि मंदिरामध्येच भेट. मित्रांनो, आपण मंदिराच्या बाहेर पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे इथे संपूर्ण मंदिर दिसतंय. जसं किल्ल्याचं बांधकाम असतं तशी ही तटबंदी, बुरुज वगैरे दिसत आहेत, परंतु हा किल्ला नसून हे मंदिर आहे. ओके, आणि आता आपण आतमध्ये चाललो आहोत. तर आतमध्ये जाऊन आतमधल्या गोष्टी, महाराजांचं दर्शन वगैरे सगळं घेणार आहोत. इथे बाजूला पाहू शकता तुम्ही, मंदिराच्या त्या बाजूला एक पार्किंगचा स्पेस आहे, तर तिथे आम्ही आमची बाईक पार्क केली आहे आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. मंडळी, आपण मंदिरात आलेलो आहोत आणि तुम्ही या मंदिराची विशिष्ट अशी एक बांधकाम शैली आपण म्हणू शकतो आणि ती दिसत आहे. वरती बघाल तर आपल्याला हे झुंबर वगैरे लटकताना दिसत आहेत आणि सुंदर असा मंदिराचा हा बांधकाम शैलीचा एक नमुना आपण बघू शकतो. आज थोडी मंदिरामध्ये गर्दी कमी आहे, खास करून शनिवार रविवार विकेंडच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते. म्हणून आपण आज बुधवारच्या म्हणजे मधल्या दिवशी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता आतमध्ये हा गाभारा आहे आणि गाभाऱ्यामध्ये तसं सहसा प्रवेश दिला जात नाही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता, सोनेरी कलरचा हा मुलामा दिलेला आहे संपूर्ण गाभाऱ्याला. वरती एक सुंदर असा झुंबर लटकताना दिसत आहे आणि ही महाराजांची मूर्ती. तर या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की या मूर्तीला वापरण्यात आलेला जो दगड आहे तो दगड जवळपास जमिनीमध्ये 80 फूट खोल जाऊन तो दगड हे केलेला आहे, काढलेला आहे आणि एकाच दगडामध्ये ही संपूर्ण मूर्ती बनवण्यात आलेली आहे. ओके, सो या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती त्या शिल्पकाराने बनवलेली आहे ज्यांनी अयोध्यामध्ये राम मंदिरामध्ये रामलल्लाची मूर्ती ज्यांनी बनवली त्याच शिल्पकाराने ही मूर्ती बनवलेली आहे, असं या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, ही आहे आर्ट गॅलरी. ओके, आणि या आर्ट गॅलरीमध्ये वेगवेगळे असे फोटो चित्रित करून संग्रह करून त्याचा ते ठेवण्यात आलेले आहेत, लावण्यात आलेले आहेत. तर इथे आपण आपल्या पांडुरंगाची एक चित्र आणि देखावा बघू शकतो. त्याच्या बाजूला सगळे संत आहेत, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम महाराज असतील, आपले सोपान काका असतील, गोरा कुंभार असतील, जनाबाई असेल. तर या सगळ्या गोष्टी इथे दाखवण्यात आलेल्या आहेत. पुढे महाराजांची एक सुंदर अशी तसबीर, महाराज सिंहासनावरती विराजमान झालेले असतानाची एक सुंदर अशी तसबीर. थोडासा व्हिडिओमध्ये थोडासा सनलाईटमुळे व्हिडिओ क्लिअर येत नाही आहे, परंतु जेवढं दाखवण्याचा मला जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे या राजमाता जिजाऊ साहेब आहेत आणि त्यांची सुंदर अशी चित्रफीत इथे दाखवण्यात आलेली आहे. इथे मला वाटतं आपल्या महाराजांचा जन्म जेव्हा झालेला होता त्यावेळची ही दृश्य दाखवण्यात आलेली आहेत. राजमाता जिजाऊंच्या हातात महाराज दिसत आहेत आणि असे वेगवेगळे महाराजांच्या जीवनात घडलेले प्रसंग या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. इथे राजमाता शिवबांना काहीतरी सांगताना दिसत आहेत. त्याच्या बाजूला दादोजी कोंडदेव दिसत आहेत, जे शिवबांना लढाईचं प्रशिक्षण देतानाचं एक चित्र तयार करण्यात आलेलं आहे. इथे या पुढच्या चित्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या स्वराज्याची शपथ घेताना इथे आपल्या मावळ्यांसोबत दिसत आहेत आणि तो हा प्रसंग इथे चित्रित करण्यात आलेला आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट जो फोटो आहे किंवा जे चित्र आहे ते आहे आपल्या भवानी आईच्या मंदिरातलं. भवानी आईच्या मंदिरातली ही भवानी तलवार महाराजांच्या हातात घेतानाचा हा एक प्रसंग या चित्रामधून दाखवण्यात येणार आलेला आहे. हा सिंहगडाचा त्यावेळीचा हा फोटो असू शकतो. राजमाता शिवबांना सांगतायत की लवकरात लवकर त्या समोरच्या दिसणाऱ्या त्या किल्ल्यावरचा तो हिरवा ध्वज हटला पाहिजे आणि आपला भगवा ध्वज त्याच्यावरती लवकरात लवकर फडकावा, म्हणजे महाराष्ट्राचं स्वराज्याचं रक्षण करा, हे सांगतानाच हा मला वाटतं चित्र इथे मांडण्यात आलेलं आहे. हो, खाली त्याची माहिती पण दिलेली आहे. हा स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा. हां, तर हा तोरणा किल्ला आहे आणि तोरणा किल्ल्याच्या वरती असलेला तो हिरवा ध्वज त्याच्याकडे बोट करून राजमाता शिवबांना काहीतरी सांगतायत असा हा प्रसंग आहे. मंडळी, हा एक इतिहासातला एक महत्त्वाचा क्षण आपण म्हणू शकतो. हा जो चित्र, हे जे चित्र दिसतंय ते आहे अफजल खानाचा वध करतानाचा हे चित्र आहे.
इथे बघू शकता मित्रांनो, इथे राजांच्या काळातल्या म्हणजे त्या काळच्या शिवकालीन काही हत्यारं दिसत आहेत. त्याच्यामध्ये छोट्या गुप्त्या आहेत, कट्यार आहेत, खंजीर आहेत. मराठा कट्यार म्हणून ही 2 नंबरची कट्यार ही फेमस होती त्यावेळी, तर ती आहे. मुख्य जो हत्यार होता आपल्या लढाईंमधला, महाराजांच्या लढाईंमधला, त्यातला हा एक तलवारीचा प्रकार आहे. आणि त्याच्यात या तलवारी ज्या दिसत आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आहेत. म्हणजे तुम्ही बघाल तर त्याला नावं आहेत, तुम्हाला दिसत आहेत की मला माहीत नाही, पण हे बघा, मुघल तलवार, अमुक्त शस्त्र म्हणून नाव आहे, राजपूत तलवार, ही 2 नंबर जी दिसते ती राजपूत तलवार आहे. त्याच्यानंतर ही 3 नंबर जी आहे ती मराठा तलवार. तर ही आपली मराठा तलवार बघा किती जाड आणि मला वाटतं बघूनच ती खूप वजनदार अशी वाटत आहे. त्याच्यानंतर ही जी वेडीवाकडी जी दिसत आहे ती पण एक तलवार आहे. त्याच्या खाली काय नाव दिसत नाही, सर्प असल्यासारखं त्याचं तोंड वगैरे आहे सापासारखं, तर त्याचं त्याच्यावरून काहीतरी नाव असू शकतं, पण त्याच्या खाली नाव दिलेलं नाहीये. मला वाटतं कुठे संग्रहामध्ये त्याचं नाव सापडलं नसेल. आणि या पुढच्या अजून 3 तलवारी. तर अशा प्रकारे त्या काळची ही शस्त्र, महाराजांच्या काळी युद्धात वापरलेली ही सगळी शस्त्र आपण बघू शकता. युद्धामध्ये वापरण्यात येणारे हे शस्त्र आहेत. ही तलवार आहे, याचं नाव आहे जमदाड तलवार, तेगा तलवार वगैरे. हा दांडपट्टा आहे आणि हाच दांडपट्टा यूज करून जीवा महाल यांनी आपल्या राजांचा जीव वाचवला होता. जेव्हा अफजल खानाचा वध झाला तेव्हा सय्यद बंडा राजांवरती धावून आला होता, चाल करून आला होता. तर याच म्हणजे अशाच प्रकारच्या दांडपट्ट्यांनी सय्यद बंडाने जीवा महालाने सय्यद बंडाचा हात कापला होता. तर ही एक ढाल आहे. तर समोरून होणाऱ्या वाराला झेलण्यासाठी ही ढाल त्या काळी यूज करत होते. तुम्ही बघू शकता हा अंगरखा आहे, चिलखत आहे, त्या काळची लोखंडी चिलखत आहे, पोलादी. म्हणजे याच्यातून झालेला वार तलवारीचा आपल्याला म्हणजे खोलवर किंवा लागत नव्हता. तर तो टाळायसाठी किंवा तो झेलायसाठी ह्या चिलखती किंवा हे अंगरखे असे लोखंडी चिलखती वगैरे घातल्या जायच्या. ते महाराजांच्या काही तसबिरी वगैरे आहेत, विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. महाराजांच्या मूर्ती आहेत, मूर्त्या आहेत, तर त्या विक्रीसाठी वगैरे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर कोणाला जर हवी असेल मूर्ती वगैरे तर इथे येऊन आपण त्या विकत घेऊ शकता. मला वाटतं ह्या ज्या मूर्त्या आहेत, ही जी 1 नंबर मूर्ती आहे त्याची किंमत आहे 1200 रुपये. ओके, हा जो फोटो आहे, तसबीर आहे, तर त्याची किंमत आहे 1200 रुपये. तर अशा ह्या वेगवेगळ्या किमती आहेत.
मूर्त्यांच्या. इथे बघू शकता आपण मेटलमध्ये काही मूर्त्या आहेत, तर त्याची किंमत आहे 1650 या मूर्तीची. अशा बऱ्याचशा मूर्त्या आहेत. तुम्ही जर इथे कधी आलात तर इथे येऊन तुम्ही ती मूर्ती विकत घेऊ शकता. अशा बऱ्याचशा मूर्त्या इथे फोटो दिसत आहेत, काही महाराजांचे काही फोटो दिसत आहेत, त्या पण विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. त्यांची किंमत लगभग 500 रुपये, 300 रुपये अशी किंमत आहे. तर तुम्ही जर इकडे आलात तर या दालनामध्ये येऊन तुम्ही हे फोटो वगैरे विकत घेऊ शकता. असं आहे. हे बघा, बऱ्याच प्रकारचे इथे फोटो लावण्यात आलेले आहेत विक्रीसाठी आणि ते तुम्ही विकत घेऊ शकता. त्याच्या किमती 500, 300, 150 रुपयापासून स्टार्ट आहेत छोट्या, तर ते तुम्ही बघू शकता की विकत घेऊ शकता. मंडळी, इथे बघू शकता आपण वरती बुरुजावरती जाण्यासाठी हा एक पायऱ्यांचा मार्ग बनवण्यात आला आहे आणि आता आपण एक्सप्लोर करणार आहोत. वरती जाऊन तुम्हाला बुरुज दाखवणार आहे. हे बघा, आहे ना किल्ल्यासारखं दिसणारं हे, किल्ल्यावर कसं बुरुज असतं तसं हे बुरुजासारखं बांधकाम केलेलं आहे. बुरुज म्हणजे हा टेहाळणी कक्ष असतो. जेव्हा आपण किल्ल्यावर जातो आणि हे जे भेगा दिसतात ना, हे जे हा जो पोर्शन दिसतो हा टेहाळणी करण्यासाठी यूज केला जायचा. आणि असा हा बुरुजासारखा दिसणारा हा एक हे बनवण्यात आलेला आहे, वे पाथ बनवण्यात आलेला आहे चालण्यासाठी. आणि हा पूर्ण मंदिराच्या चारी बाजूला आहे लगभग. हो, हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण मंदिराच्या पाठीमागून हा इथपर्यंत आहे. अशा प्रकारे हे एक भव्य दिव्य असं मंदिर. तर मंडळी, अशा प्रकारे आपण हे पूर्ण मंदिर एक्सप्लोर केलेलं आहे. तर इथल्या काही शिवप्रेमींशी माझं बोलणं झालं, शिवप्रतिष्ठानच्या काही शिवक्रांती प्रतिष्ठानच्या काही मेंबरसोबत माझं बोलणं झालं. तर त्यांच्या बोलण्यावरून मला असं समजलं की हे मंदिर जवळपास 2018ला या मंदिराचं भूमिपूजन सोहळा पार पडला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत 2025ला त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. आत्ताच्या मागच्या जी शिवजयंती झाली, तिथीप्रमाणे जी शिवजयंती होती त्या दिवशी या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा त्या दिवशी पार पडला. शिवजयंती होती. तर तेव्हाचे काही माझ्याकडे ड्रोनच्या माध्यमातून घेतलेले काही फोटोज, व्हिडिओज आहेत, ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आणि अशा प्रकारे हे संपूर्ण मंदिर किंवा या मंदिराला जो खर्च आला आहे, बांधण्यात आलेला जो खर्च आहे तो या लोकांच्या म्हणण्यानुसार जवळपास 9 करोडपर्यंत या मंदिराला बांधण्याचा टोटल खर्च आलेला आहे. तर ही एक संस्था आहे आणि शिवप्रेमी संस्था आहे आणि त्या संस्थेने हे मंदिर डिझाईन केलेलं आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. मी तुम्हाला एकच सजेस्ट करेन, कधी जर तुम्हाला यायचं झालं तर ठाण्यापासून जवळपास 40 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. थोडंसं ग्रामीण एरिया आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे बघा, थोडंसं आपल्या गावसारखं हे दिसतंय.
म्हणजे खेडेगाव असल्यासारखं थोडंसं आहे, ग्रामीण इलाका आहे, पण तुम्ही इझिली इथपर्यंत पोचू शकता. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर स्वतःची गाडी घेऊन येणं जास्त सोयीस्कर ठरेल, कारण इथे यायला कुठली ट्रेन नाही आहे, स्टेशन बाजूला नाही आहे किंवा बसची सुविधा नाही आहे. तर त्याच्यामुळे इथे येण्यासाठी जर आपल्या प्रायव्हेट व्हेकल जर तुम्ही वापरलात तर त्याचा जास्त फायदा होईल. आणि खरंच जर आपण शिवप्रेमी आहोत त्याच्यानुसार आपल्याला अशा मंदिरांमध्ये आलं पाहिजे. महाराष्ट्रातलं हे एकमेव असं भव्य दिव्य असं हे मंदिर आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याची बांधकाम शैली जी आहे ती एक विशिष्ट प्रकारची बांधकाम शैली इथं बघायला मिळते आपल्याला. आपण बरेचसे पुतळे वगैरे बघतो महाराजांचे, पण मंदिरं बरीच कमी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि हे एक खूप सुंदर आणि खूप फार मोठं असं मंदिर इथे बांधण्यात आलेलं आहे. आमच्या गावी म्हणजे मालवणला एक शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरती एक पुतळा बांधण्यात येत आहे आता सध्या आणि तो पुतळा जवळपास समुद्र सपाटीपासून 80 ते 90 फुटाचा हाईटवरती आहे. म्हणजे त्याची हाईट खूप मोठी आहे, 80 ते 90 फुटाची हाईट आहे. महाराजांची जी तलवार आहे त्या तलवारीची लांबी 23 फुटाची जवळपास तलवार आहे. तर असे पुतळे, तर त्याचं पण लोकार्पण सोहळा काही दिवसांनी होणार आहे आणि मी तिथे जाऊन ते पण तुम्हाला मी एक्सप्लोअर करणार, दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे मंदिर एक्सप्लोअर केलेलं आहे. मंडळी, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आपल्या कमेंटमध्ये तुम्ही माझ्यासोबत बोलू शकता. पहिलाच व्हिडिओ आहे माझा आणि त्याच्यामध्ये काही जर कमी जास्त बोलणं किंवा जर काही व्हिडिओमध्ये काही कमी जास्त वाटलं असेल तर नक्की मला सांगा. तर लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण मग पुढचा व्हिडिओ बनवायला आमच्यासारख्या लोकांना थोडंसं आम्ही मोटिवेट होतो, त्याच्यामधून आम्हाला प्रेरणा मिळते. तर चला मित्रांनो, इथेच व्हिडिओला मी स्टॉप करतो, व्हिडिओची समाप्ती करतो आणि तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि व्हिडिओला समाप्ती करतो. Thank you.